एवढी मस्ती कुठून आली रे बाबा? तोंड दिले देवानं म्हणून काहीही बोलणार? तुमचेच गुंड होते ज्यांनी हॉटेल घरं जाळली, छगन भुजबळ यांचा मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप. बीड, तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आज पुन्हा एकदा मराठा नेते सम मनोज जरांगे यांच्यावर नाव न घेता सडकून टीका केली. बीडमध्ये आज ओबीसी एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधला. मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर टीका केली होती. या टीकेवरून भुजबळांनी मनोज जरांगे यांच्यावर घणाघात केला. म्हणजे ज अजितदादा एवढंच म्हणाले की मुंबईत आले तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडता कामा नये, पण त्यांच्या विरोधात तुम्ही गलिच्छ भाषेत बोललात. राज्याचा उपमुख्यमंत्र्याला बोलले, बघा काय बोलले, यूट्यूबवर अजूनही आहे. किती घाणेरडा आहे हा माणूस. काही सुसंस्कृतपणा, काहीही बोलणार, तोंड दिले देवानं म्हणून काहीही बोलणार, एवढी मस्ती कुठून आली रे बाबा, अशी टीका भुजबळांनी केली आहे. आमचे दोन शब्द चालत नाही, त्यांना बोलवून बोलवून सगळी मदत दिली जात आहे, आर्थिक मदत दिली जात आहे, गाड्या दिल्या जात आहेत. त्यांचे उपोषणकर्ते आले तर दोनशे जे सी बी उभे राहतात, हेलिकॉप्टरने फुलांचा वर्षाव, आणि लेकरं गरीब आहे, जे शांत आहे त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार नाही, पण जे विरोधात आहेत त्यांना जे शक्ती देत आहेत त्यांना मात्र आम्ही विसरणार नाही. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल. तुम्ही असंच समजू नका की ते सगळे आहेत, आम्ही कुणी नाही, असं छगन भुजबळ म्हणाले. आता उपोषणकर्ते सांगत आहेत तीन कोटी मराठा समाजाला मुंबईत घेऊन जाणार. बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्या सहा सात टक्के कुणबी आहेत. मग हिशोब करा किती लोक आहेत. हे सर्व कामधंदे सोडणार आणि तुमच्या मागे येणार. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, असा टोला भुजबळांनी लगावलाय.
समोरचे जे आहेत बलदंड आहेत, बोलवून बोलवून त्यांना सगळी मदत दिली जाते आहे, आर्थिक मदत दिली जाते आहे, गाड्यांची मदत दिली जाते आहे. उपोषण करते त्यांचे आले तर दोनशे जेसीबी उभे राहत आहे, हेलिकॉप्टरची फुलं, लेकरं गरीब आहे. आता उपोषण करते सांगतात तीन कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. तीन कोटी? अरे चो चोपन्न टक्के तर ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. बारा कोटी आपण धरूया, बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. मग राहिले किती? दहा टक्के, नऊ टक्के, तेवढे पडणार. आणि मग हिशोब करा किती लोक आहेत. आणि हे सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार.
चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, दोन चार मिटिंगा घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टीव्ही वाले जाणार, हा मग असं असं मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला, मग ते ते आमचे अजित दादा, अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे जे काही येत आहेत ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे, किती घाणेरडं बोलला हा मनुष्य. अरे काय सुसंस्कृतपणा, काही बोलणार, तोंड दिलंय देवाने म्हणून काही बोलणार, एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला?